आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
शेतकऱ्याच्या आयुष्यात संघर्ष हा असतोच, त्याला कष्टाचे आयुष्य जीवनभर करावे लागते. हे कष्ट जाणून उच्च शिक्षित होऊन अधिकारी होणे हे खरंच अभिमानास्पद बाब आहे. हे कौशल्याने करून दाखवले आहे. ती गावातील पहिली जलसंपदा अधिकारी बनली असून वैजापूर तालुक्यातील लाखखंडाळा येथील राहणारी मुलगी योगिता दशरथ वैद्य. योगिताला लहानपणापासून शिक्षणाची खूप आवड. तिने पहिली ते सातवीपर्यंत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लाखखंडाळा तसेच आठवी ते नववीपर्यंत श्री स्वामी समर्थ माध्यमिक विद्यालय लाखखंडाळा व दहावी ते बारावीमध्ये प्रवरा कन्या विद्या मंदिर प्रवरा लोणी येथे शिक्षण घेतले. दहावीमध्ये 87% 20 गुण तर बारावीमध्ये 60 गुण मिळाले. बारावीनंतर आपण काहीतरी करू शकतो या अनुषंगाने ती MPSCमध्ये उतरण्याचा निर्णय घेतला. 3 वर्षामध्ये योगिताने जलसंपदा विभागात बाजी मारली. या संपूर्ण शैक्षणिक प्रवासात तिच्या आई वडिलांचा व भावांनी साथ दिली. योगिता आणि यश प्राप्त केल्याने लाखखंडाळा गावातील समस्त ग्रामस्थांनी व जय मल्हार शेतकरी बचत गट यांनी जल्लोष साजरा केला. कुमारी योगिता वैद्य हिचे अभिनंदन करून सत्कार मोठ्या प्रमाणात केला. यावेळी जय मल्हार शेतकरी बचत गटातील अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य तसेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लाखखंडाळ्यातील शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी, दैनिक जागर मराठीचे जिल्हा प्रतिनिधी सुभाष आहेर, ग्रामसेवक VS Puri, Raosaheb More, Vitthal Vaidya, Parasram Devkar, Chhabu Kaka Aher, Uttam Devkar Savta, पाणी फाउंडेशनच्या वतीने गणेश सर, बाबासाहेब मोरे, सर्जेराव साळुंके, गणेश आहेर, रुंजाजी आहेर, गोकुळ पवार, शिवाजी कदम, सतीश गायकवाड, जय मल्हार गडावरील भजनी मंडळ व गावातील समस्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.